आणि जेव्हा तुझी कमेंट फ्लॅश झाली, म्हटलं हिला कसं कळालं. नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. अरवच्या स्कूलचं फंक्शन आहे <laughs> आणि त्याचं नाटक आहे, तर आलेले आहे त्याच्या मेन स्कूलमध्ये. आता आम्ही चाललो आहे वरती.
नमस्कार मंडळी, मी आहे अरव पवार. इयत्ता चौथीत शिकतो. आमच्या शाळेत अभ्यासाबरोबरच सर्व सण साजरे केले जातात, त्यामुळे आम्हाला सर्व सणांची माहिती होते. शाळेतील बरीचशी मुले सणांच्या उपक्रमात भाग घेतात. आम्हाला खूप मज्जा येते. या बाबतीत आमची शाळा एकदमच भारी आहे. राष्ट्रीय सण सुद्धा आम्ही साजरे करतो बरं का. आता बालदिन जवळ येतोय, त्याबद्दल शाळेत जोरदार चर्चा रंगली आहे. अरे माझे मित्रमंडळी इकडेच येत आहेत वाटतं. चला चला, त्यांचं काय म्हणणं आहे ते पाहूया.
झंप्या, अरे ए झंप्या, चल की लवकर, मला कामावर जायचं आहे. ए चला रे चला, मी निघतो. बघ वेळेवर आली का नाही कामावर तुला जायला? अरे मला दुसरीकडे बी जायचं आहे, चल की लवकर. कशा पाय हात केस तुझा, चल की मग, मी येतच होतो ना मग. झंप्या, अरे हे काय नवी कापड?
अहो काकू, आज गुरुवार, तुम्हाला माहिती आहे ना गुरुवारी गणवेश नसतो आम्हाला.
ते मला
बघितलं मंडळी, मगाशी मी मारे सांगितलं की सणांच्या उपक्रमात भाग घेऊन आनंद वाटतो ते, आणि इकडे तर मुलांच्या काही तक्रारीच वाटतायत. मोठ्या मंडळींचं त्याकडे लक्ष नसतं असं त्यांना सांगायचं आहे का? पाहूया काय म्हणतायत माझे मित्र.
आवडतो मला कथ्थक शिकावं असं वाटतं, पण बाबा म्हणतात तबल्याच्या क्लासला जा, पण मला मात्र कथ्थकच शिकायचंय. अरे मुली करतात ना, तू तर मर्द गडी, आपण कसं तालमी एकदम फक्त कुस्ती खेळणार बाबा. अरे झुमक्या, तुला माहितीये का कित्येक पुरुष नर्तक कलाकार प्रसिद्ध आहेत. पंडित बिरजू महाराज, पंडित गोपीकृष्ण, ही नावं तू ऐकलेस का कधी? जा रे चिंकू, जा तू कथ्थकच्या क्लासला.
अगं माझी ही आवड ऐकून सगळे मला असेच असतात. टीव्हीवरच्या रियालिटी शो मध्ये पुरुषांचे डान्स बघून मला फारच वाटायला लागलंय की मी कथ्थक शिकावं म्हणून.
अरे कोणतीही कला वाईट नसती. लहानपणी शिकलं तर मोठं झाल्यावर आपण त्या देशात तरबेज होतो. मी बी लहानपणी शिवण शिकले, तर आता माझ्या पायावर उभी आहे बघा. मी पण अगदी लहान असल्यापासून स्विमिंग शिकले, तर आता चौथीपर्यंत मला स्विमिंगची किती बक्षिसं मिळाली आहे. मी माझी आवड नक्कीच जोपासणार. कसली आवड आणि कसं काय? सरासारखा अभ्यास आणि मिळवा पेपरात भोपळे अंडी आणली. बाय बाय संप्या, ते सारे भोपळे आणि अंडी घरला आणतोसच की, त्याचीच मी भाजी करते. आता अंड्याचा ऑमलेट नाहीतरी भाज्या किती महाग झाल्या ना, माहीत का नाही? चल तू आज घरला, तुला भोपळ्याची भाजीच खाऊ घालते बघ. नको नको. प्रकल्प कार्यानुभव किती छान असतं ग. घोटीव कागदाच्या रंगीत रंगीत वस्तू बनवायच्या, टाकापासून टिकाऊ वस्तू बनवायच्या. पण हे सारे प्रकल्प आई बाबाच करून देतात आपल्याला. आपले प्रकल्प छान छान दिसावे आणि आपल्याला चांगले मार्क मिळावेत म्हणून. हो ना, आपल्याला काहीच करायला मिळत नाही म्हणजे चांगले मार्क्स मिळतात ते आपल्या आई बाबांना, आपल्याला नाही. ओबड धोबड बाळबोध कसा का असेना, आम्हाला आमच्या मनाने आमच्या हातांनी प्रकल्प करू दिला पाहिजे.
या वयात नसेल आमची बुद्धी इंजिनियरची, पण वेगवेगळे विचार आम्हालाही सुचू द्या. आमच्या मेंदूलाही जरा खुराक द्या.
मागच्या वर्षी या मीनाने शाळेच्या मासिकात किती छान कविता केलेली. मीना, तू किती सुंदर कविता करतेस. या वर्षी पण काहीतरी लिही. छे गो, वेळच मिळत नाही. सतत कोणता ना कोणता क्लास नाही तर परीक्षा असतातच. खेळायला सुद्धा वेळ मिळत नाही. मोकळ्या मैदानात खेळायला किती छान वाटतं ना. कित्येक दिवस पावसामुळे शाळेच्या मैदानात कवायत सुद्धा झाली नाही.
ए, माझ्या मनात एक विचार आलाय, सांगू का? आला याच्या डोक्यात नवीन विचार. आता सगळ्यांची मतं समजली, अजून याला काय नवीन सांगायचंय ते पाहूया.
आता तुझ्या डोक्यात कसला विचार आलाय? सांग बाबा एकदाचा.
एक दिवस तरी आपल्याला आपल्या मनाप्रमाणे घालवता आला तर, म्हणजे उद्याचा बालदिन आपण वेगळ्या पद्धतीने साजरा केला तर.
म्हणजे कसा?
आपल्या पद्धतीने.
अरे पण म्हणजे कसा?
म्हणजे उद्याचा एक दिवस तरी आम्ही आम्हाला हवं ते करू, हवं तसं करू.
किती मज्जा येईल ना. म्हणजे शाळेत जोर बैठका काढू वाटल्या तर काढायच्या. दिवसभर चित्रच काढावीशी वाटली तर तीच काढायची. छान छान कागदांच्या, आईस्क्रीमच्या काड्यांच्या वस्तू बनवायच्या वाटल्या तर खुशालपणे बनवायच्या. शाळेच्या मैदानात मनसोक्त खेळावंसं वाटलं तर खूप खेळायचं.
दंगा मस्ती करावीशी वाटली तर
बिनधास्त करायची. छानशी कविता करावीशी वाटली तर सुद्धा करायची. ए माझं राहिला की आता तुझं काय? छानसं गाणं म्हणावंसं वाटलं तर? हुशार, आम्ही ऐकू की. आणि नाच करावासा वाटला तर? अरे तो पण करायचा. काय म्हणाला? अरे ते मागच्या वर्षीचं भारूड आठवलं का पावभाजीचं? चला म्हणूया. हो चला रे चला म्हणूया.
बघा प्रेक्षकांनो, बालदिन कसा साजरा करायचा आहे ते तुम्हाला कळलं ना? बालदिन हा मुलांचा दिवस आहे, तो त्यांच्या मनाप्रमाणे साजरा करता आलाच पाहिजे. चला आता मी पण माझ्या मित्रांबरोबर भारूड म्हणायला जातो.
दार उघड दार उघड, दार उघड दार उघड, दार उघड दार उघड, दार उघड दार उघड. सत्वर पाव ग मला भवानी आई पावभाजी देईन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई पावभाजी देईन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई पावभाजी देईन तुला. दप्तराचं ओझं पाठीवर वाढतंय, दप्तराचं ओझं पाठीवर वाढतंय, दप्तराचं ओझं पाठीवर वाढतंय. त्याला काही इलाज नाही रे बाबा. उतरव जरा तरी त्याला भवानी आई पावभाजी देईन तुला. उतरव जरा तरी त्याला भवानी आई पावभाजी देईन तुला. उतरव जरा तरी त्याला भवानी आई पावभाजी देईन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई पावभाजी देईन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई पावभाजी देईन तुला. बालदिन आमच्या मनासारखं होऊ दे, बालदिन आमच्या मनासारखं होऊ दे, आमच्या मनासारखं होऊ दे, आमच्या मनासारखं करायला मिळू दे, आमच्या मनासारखं करायला मिळू दे, आमच्या मनासारखं करायला मिळू दे.
करा बाबांनो करा.
कितीदा विनवू तुला भवानी आई पावभाजी देईन तुला. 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 कितीदा विनवू तुला भवानी आई पावभाजी देईन तुला.
यांच्या पाठांतरासाठी. आलो आम्ही आणि आल्यानंतर म्हणजे आम्हाला इतका लेट झाला. अरवचं जे मला वाटलं होतं की मी दिवसभर करेन, ब्लॉगिंग शूट करेन आणि वाटलं होतं की 1-2 तासात आवरेल, पण तसं झालंच नाही. आम्ही गेलो 12:30ला, तिथे जाऊन पोहोचल्यानंतर मग मुलांचं सगळं आवरणं, कारण त्यांना डबा पण घेऊन जायचा होता, कारण खाऊन पिऊन दिवसभर मुलं राहायला पाहिजे होती. मला वाटलं 2:30 ते 5च्या दरम्यान होईल आणि 5:30 वाजता मी निघेन, 6पर्यंत घरी पोहोचेन.
पण झालं असं की अगोदरच्या सत्रात अजून कार्यक्रम होते, ते झाले, ते 1:30 वाजेपर्यंत झाल्यानंतर त्याच्यानंतर 2:30-3 वाजता दुसऱ्या सत्रातले कार्यक्रम सुरू झाले. 3 दिवस तो जो ललित कला महोत्सव आहे सोहळा, तर तो चालणार होता. त्याच्यानंतर मग अरवचा कार्यक्रम 16वा होता आणि तो बरोबर 6 वाजता त्याचं हे झालं, कारण काही प्रत्येक नाटकं किंवा हे ते 15-15 मिनिटांची होती. मग वेळ झाला आणि मी 10 वाजता जेवलेले. आरवला तरीसुद्धा मी खायला वगैरे घेऊन गेलो होतं, कारण त्याला भूक लागणारच होती आणि मी काहीच नव्हतं खाल्लेलं. मग मी तिथूनच येताना कॅन्टीनमध्ये पावभाजीने मिसळपाव खाल्ला आणि तिथून मग आम्ही निघालो घरी. 7:30 वाजता आता येऊन पोहोचलो. आल्यानंतर मग पिठलं भाकरी आहेच केलेली. आता उद्या 31st आणि ताईंना उद्या सुट्टी दिलेली आहे की मी काहीतरी स्पेशल करूयात म्हटलं, आणि त्यांनी पण त्यांच्या फॅमिलीसोबत स्पेशल काहीतरी करतील, बघू. आणि आजच्या ब्लॉगमधले खूप म्हणजे कमेंट्स मी आत्ता वाचल्या, भरपूर अशा कमेंट्स होत्या आणि काही रिप्लाय मी उद्या सकाळी करेन त्यांना, कारण आता म्हटलं आधी कमेंट्स फक्त वाचून घेतल्या पटपटपट, कारण आता झोप जाम आली. पहिले तर त्याच्यामध्ये जास्त काय होतं की Manifestation कसं करतेस, मॅनिफेस्टी प्रोसेस कशी असते, मला जेवढी समजले तेवढी मी सांगण्याचा प्रयत्न जरूर करेन की ज्याच्यामुळे मला फायदा होतो. एखादी गोष्ट आपण जेव्हा ठरवतो ना घ्यायची, समजा एक सिम्पल गोष्ट मी माझ्यावरून तुम्हाला सांगते. आता हा व्लॉग फार छोटा होईल कारण दिवसभर खरंच मला काही शूट करता आलेलं नाही आहे आणि तरी मी हे करणार नव्हते, म्हणजे आजचं राहू देत म्हणणार होते, पण आपली विनर जी आहे ती पण मला सांगायची, ती व्हिडिओच्या एंडला मी सांगते, त्याच्या आधी अगदी 2 ते 3 मिनिटात होऊन जाईल. एखादी गोष्ट म्हणजे सिम्पल याच्यामध्ये सांगते, एखादी गोष्ट आपल्याला मॅनिफेस्ट करायची असते किंवा हवी असते तर त्याच्यासाठी थॉट प्रोसेस कशी असावी. पहिले तर जर मला जर एखादा ड्रेस हवा असेल, ड्रेसबद्दलच सांगते, म्हणजे ती थॉट प्रोसेस सांगते. मी एखादा ड्रेस जर बघितला तर माझं कसं असतं की हा ड्रेस मला पाहिजे, मग नंतर त्याची किंमत बघितलं तर आपलं काय होतं निगेटिव्ह थिंकिंग, अरे हा बजेटच्या बाहेर आहे आणि हा आपल्याला जमणार नाही आहे. मग जरी बजेटमध्ये असेल तरी आपण कसं म्हणतो की खरंच एवढं महागाचं घेणं वर्थ it आहे का. नंतर ते जरी असेल तरी आपण पुढचा विचार काय करतो की नाही, कुठेतरी डाग लागला, कुठेतरी पडलं, काहीतरी झालं, इस्त्री करताना फाटला तर, किंवा कुठेतरी हरवला तर, ह्या सगळ्या निगेटिव्ह थॉट प्रोसेस जातात. म्हणजे तो ड्रेस घेण्यापासून आपल्याला प्रवृत्त करतात, त्यामुळे तो होतच नाही. मग मी काय करते की एखादी गोष्ट आवडली ना किंवा एखादी गोष्ट मला करायची असेल तर त्या बाबतीत निगेटिव्ह थिंकिंग कधीच करत नाही. म्हणजे हे माझ्याकडून होणार नाही किंवा हे करताना मला प्रॉब्लेम्स येतील किंवा ह्याच्यामुळे दुसऱ्या गोष्टीवरती अफेक्ट होईल. जर ती गोष्ट खरंच वर्थ it आहे आणि जर ती मला गोष्ट घ्यायचीच आहे किंवा ती गोष्ट माझ्यासाठी चांगली आहे तर फक्त ती कशी मिळवता येईल याचाच विचार करते. त्याच्या बाबतीत कोणतीच निगेटिव्ह थॉट प्रोसेस मी आणतच नाही, म्हणजे मनात घेऊनच येत नाही की हे माझ्याकडून होणार नाही असं. ड्रायव्हिंग शिकले, 2 व्हीलर 4 व्हीलर, तेव्हा सुद्धा मी विचार, मला फक्त शिकायचं होतं, मी हा विचार केलाच नव्हता की माझ्याकडून होणार नाही, मी कशी शिकणार आहे किंवा काय. आपोआपच सगळ्या गोष्टी होत गेल्या. आपण म्हणतो ना की एखादं ध्येय आपल्याला पाहिजे असेल तर त्या ध्येयावरती लक्ष पाहिजे आपण, तो रस्ता आपल्याला आपोआप मिळत जातो, इच्छा असेल तर मार्ग दिसेल म्हणताना तसं.
त्यामुळे तुम्हाला कोणतीही गोष्ट मिळवायची असेल तर त्याच्या बाबतीतलं निगेटिव्ह थिंकिंग कधीच करू नका की माझ्याकडून हे होणार नाही, मग माझ्याकडे पैसे नाहीत, मग मी कसं करणार, मग मला हे घर घ्यायचं आहे पण माझी सॅलरी तेवढी नाही, मग ह्या सगळ्या निगेटिव्ह थॉट प्रोसेस झाल्या. तुम्हाला असं विजन बोर्ड म्हणून तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्हाला ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत आयुष्यामध्ये त्याच्याबद्दलचं विजन आपलं क्लिअर असलं पाहिजे. त्यासाठी आपण काय करू शकतो की मी जसं करते की एखादी गोष्ट जसं मी म्हटलं की मी स्क्रीनशॉट घेऊन ठेवलेले पिंटरेस्टवरनं की जे मला ज्वेलरीच्या बाबतीतले, तसंच तुम्हाला एखादी गाडी घ्यायची असेल, एखादं घर घ्यायचं असेल तर त्याच्याशी मिळतं जुळतं गुगलवरती खूप सारे फोटोज मिळतात, ते घेऊन तुम्ही प्रिंटआउट करून बघू शकता कंटिन्युअसली. अशी एक कथा पण आहे, आपल्याला कळतच नाही की आपलं स्वप्न कधी कंप्लीट झालं. मी अशा खूप गोष्टी बघते आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा जेव्हा फॉलो करते ना काही लोकांना, तेव्हा ज्यांना फॉलो करताय तुम्ही तुमच्या लाईफमध्ये तर ते तुम्हाला नेहमी थॉट प्रोसेस तुमची चेंज करायला भाग पडले पाहिजे, तुम्हाला एक पॉझिटिव्ह विजन दिलं पाहिजे. कारण तुम्ही जेव्हा एखाद्याविषयी चांगला विचार करता तर ते जे असतं चांगला विचार करणं किंवा एखाद्याबद्दलची चांगली गोष्ट करणं, तर तेही कंटिन्युअसली फिरत फिरत तुमच्याकडे येतं. तीच थॉट प्रोसेस जी आहे ती तुमच्या बाबतीत सुद्धा घडत असते. आणि जेव्हा तुम्ही एखाद्याच्या बाबतीत वाईट विचार करता, एखाद्याला त्रास होईल असं बोलता, तेव्हा तीच गोष्ट पहिल्यांदा तुम्हाला लागते. कारण त्या माणसाला माहीतच नसतं की तुम्ही एखाद्याविषयी वाईट, त्याच्याविषयी वाईट बोलताय, कारण त्या गोष्टी त्यांना कधी घेणारच नाही. जोपर्यंत तो माणूस ती गोष्ट बघणार नाही किंवा ती गोष्ट ऐकणार नाही तोपर्यंत त्याच्या थॉट प्रोसेसवरती चेंज होणार नाही. पण तुम्ही जेव्हा विचार करता एखाद्याच्या बाबतीत वाईट, तर तेव्हा ते तुमच्या थॉट प्रोसेसवरती जास्त परिणाम करते त्या माणसाला लागण्याविषयी. त्याच्यामुळे जेव्हा कधी तुम्हाला जे काही मिळवायचं असेल त्याच्याविषयी नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंगच असलं पाहिजे, सकारात्मक गोष्टच असली पाहिजे. कोणतीही निगेटिव्ह थिंकिंग तुम्हाला ती गोष्ट मिळवून देऊ शकत नाही. तर हे मॅनिफेस्ट करणं असतं. आता मला एवढंच समजतं मॅनिफेस्टेशनमधले. असे खूप सारे लेख आहेत, ते तुम्ही गुगलवरती, इंस्टाग्रामवरती सुद्धा बघू शकता. मोस्टली गुगलवरती सर्च करा, काही पुस्तकं पण आहेत त्याच्यामधलं the secret हे बुक मी खूपदा सांगितलेलं आहे. आज मी ॲमेझॉनची त्याची लिंक देते, मराठी अनुवाद आहे त्याचा. तुमची थॉट प्रोसेस जी आहे ती चेंज करायला तुम्हाला मदत करेल. तर हे जास्त प्रश्न होते म्हटलं ह्याच्यावरतीच मी सांगते. आणि आपली जी विनर आहे, तर मी एक पोल घेतला होता, त्याच्यामध्ये म्हटलेलं की जिने पहिली कमेंट केली तिला विनर घोषित करावा की ज्यांनी कमेंट्स केला त्यांच्यामध्ये एक एक दोन दोन करेक्ट आन्सर होते, पण जिने पहिली कमेंट केली त्याच्यामध्ये तिचा आन्सर पण करेक्ट होता आणि तिने बहुतांश शहरं जी आहेत ती करेक्ट बोलली होती. तर तिचं नाव मी पुढे फ्लॅश करते आहे. आणि खूप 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 कॉंग्रॅच्युलेशन्स दीपाली. आणि खूप छान वाटलं कारण मी कंटिन्युअसली ते कमेंट्स बघत होते आणि जेव्हा तुझी कमेंट फ्लॅश झाली म्हटलं हिला कसं कळालं. सो तुझा जो पत्ता आहे, तुझा फोन नंबर, तुझा पत्ता जो काही आहे तो मला मेल कर माझ्या मेल I डीवरती. माझा मेल ID description बॉक्समध्ये आहे. आणि जे काही गिफ्ट मी बोलले होते तर ते मी तुझ्यापर्यंत पोहोचवेन लवकरात लवकर. सो मला फक्त आधी तुझा पत्ता आणि तुझा नंबर हवा आहे, जेणेकरून मला ती गोष्ट तुझ्यापर्यंत पाठवता येईल. आणि खूप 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 आभार की तू व्हिडिओज बघतेस आणि असेच बघत राहा. आता दुसरा जो आपला विनर असणार आहे त्याच्यासाठीचा जो प्रश्न आहे तर मी उद्याच्या ब्लॉगमध्ये तो सांगते, तो जो प्रश्न आहे तो, कारण मला सगळे ते ब्लॉग्स जे त्याच्यामधला एक प्रश्न काढायचा आहे त्याच्यासाठी. तर आता व्हिडिओ एंड करते. माहिती आहे खूप छोटा झाला, पण काय करू, दिवसभर अरवच्या कार्यक्रमात होते, त्याच्यामुळे कुठल्याच गोष्टीकडे लक्ष द्यायला वेळ मिळाला नाही आणि त्याचं तयारी करून घेणं हे ते त्याच्यामध्येच मेन म्हणजे माझं लक्ष जास्त होतं की त्याचा performance चांगला व्हावा आणि त्यामुळे ते झाला, बेस्ट झाला, जसं तुम्ही व्हिडिओ बघितलेला आहे. आता थोडीशी क्लिप मी ॲड केली होती त्याच्यामध्ये. तर उद्या 31 डिसेंबर आहे. खूप जणांनी खूप सारे प्लॅन्स केले असेल, काही जण रिसॉर्टवरती गेले असेल, कारण जगाच्या नियमाप्रमाणे नवीन वर्ष उद्या आणि आपलं मराठी वर्ष हे गुढीपाडव्याला, तर दोन्ही आपण सेलिब्रेट करूयात. माझा उद्याचा प्लॅन मी उद्याच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगेन. आपण उद्या भेटू, तोपर्यंत बाय बाय.